मरता मरता वाचली रे बाबा, मरता मरता वाचली. हे बघा, डायरेक्ट आकाश सलाप कोसालला. यो बघा. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असणार. आताच उठल्यान तरी पण सकाळचं वाजल्यान 11:45 वाजल्यान. तर आता आता म्हणजे उठल्या लवकरच, सलाप कोसालला, त्याच्यामुळे थोडा टाईम लागला गुड मॉर्निंगला म्हणून. तर आता उठल्यात, मस्त काम एक साईडला भाऊजी करतात. तर आता मी चाललो जरा काम बाहेर, तो काम जरा पहिले करून येतात. बरंच काम आहे. मरता मरता वाचली रे बाबा, मरता मरता वाचली. हे बघा, डायरेक्ट आकाश सलाप कोसालला. बघा किती पारले बाबा. बरा आपला रोशन भाऊ इथं नव्हता आणि पोरा बी नव्हती. तिला माई होती, माईला पड्डीशी इकडे ओरली. यो बघा.
ए हलत नको.
अरे हलणार नाही ना. कशी घाबरतो ती.
मग कसला जोर येणार तो.
इकडे आहे का काही? काही नाही, इकडे इकडूनच पारले सगळा.
वायरी विरी चालू होतं आता.
शिगा बिगा आहेत दिसतात, शिगा सारल्या, शिगाच सारल्या सगळ्या. म्हणून स्वतः घर बदली कर, कस नाही ते सांगून.
अरे करीन रे बाबू.
हवा.
अरे धीर काम कर करीन.
आई कारूया.
कार कर या सगळं.
काही नको करू, थांब.
ये ये, अरे यो खाली पारली यो.
अरे नशीब ही चादर मी नवीन टाकली, आतरली बरं सगळं या आटपता बरं, तर पटकन वर्षीच परावा. नशीब ओवी होती तिथं, पटकन मी खेचली ओवीला.
आता ह्यो काळीच तर थांबायला लागेल. किशोरला बघायला दुपारची जाईल.
हा?
ह्यो काळा.
अरे कार के याला लोक कर ना, त्याला आतमध्ये नको येऊन द्यावं, संपला विषय.
सपला तो काढायलाच लागेल ना.
अरे असं नाही करता येणार ना भाऊ यायल्याशिवाय.
हो, भाऊजीला फोन केले.
हॅलो हॅलो.
बघा कसा परला तू. यो घेऊन जा आता, असते असते बाहेर जा, बाहेर फेकून दे जा.
नाही यो बलब आहे ना.
गटारान ठेवलं का जरा?
हे अशी केली की खालीशा निघते ती.
मग काढ ना.
ठेव ना, थांब. बघा किती लढतं बघा, सलाप कोसळले तर आवरील.
वायरी खुली आहेत काही?
चला या.
वो देखा है, पहला वो उधर बिल्डिंग का काम चालू है.
चहा पियाला या. हा बाजी का नो उतारा झाडू आणि झाडू. हे बघ, भाऊजी बघा असा करता सगळा असती असती. हो बघा आवरा टुकली.
किती पसार बाबा, नशीब चांगलं होतं म्हणून.
क्या हो गया तेरी पीओपी का? तू अच्छा नहीं किया,
पूरा प्लास्टर आ गया तो मैं क्या करूं?
तू अच्छा नहीं किया.
हमारा
हा, यानी बार नाही काम केला.
हमारा पीओपी देख गिरता था क्या पीओपी?
प्लास्टर आ गया नीचे.
<laughs> तो बघा सगळा लूज झाले.
बाबा.
बघ कसा निघतोय ना सगळा.
या.
यो बघा पारला सगळा निघणार असते असते, काहीच राहणार नाही. यो बघा इथपर्यंत निघला सगळा असते असते करून
काय कसलं भारी
सगळा लूज झालेला.
बाबा.
तो बघा निघला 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 निघला.
आता बेडरूम.
चला या नारळ पाणी पियाला या. मस्त आईसाठी घेतलेला नारळ पाणी, माझा ते पिऊन झालेला, आईचा पियाचा बाकी आहे. पहिले केला खाते ती ना. किशोरीसाठी जाताना सफरचंद घेतल्या, तिला सफरचंद जास्ती आवडतात.
एक मलाई वाला नारियल देव, उसमें से पानी देव पास.
मग खाली पान मलाई की मोठा मलाई?
पतला मलाई वाले का पाणी म्हणून.
चला आलो टिपटॉप मध्ये, आई गेली पुढं. ही बघा बंदूक पण आहे. मस्त बारीक बारीक पोरांसाठी.
हॅलो किशोरी, तुला खायला काय आणू
हा फोन लावले आईने.
सांग, खायला काय आणू? हा हा.
लागल चल. हे दाब 6 नंबर, दाब 6 नंबर. हा तो चला पोहोचलो घरामध्ये. तेव्हा आमचा हा मंथन बोसका असो कपड्यांचा बोसका. <laughs> Bye bye.
बघ बाबू, बघ किशोरी.
चला आता पोचलो घरान. पोचल्या घरान याई बघा दुकान म्हणले. किती रुपयाला यो?
10 रुपये.
10 रुपये.
हो.
10 रुपये कसे असतात?
10चे 10 नोटा.
10च्या 10 नोटा नाही, 10ची एक नोट, नाहीतर मग 10चा $1. ही किती रुपयाला टोपी?
20 वाला.
20 रुपयाला. अरे दुकानामध्ये 30ला भेटते, 20 रुपयाला आहे काय?
आ. हो.
अरे लय स्वस्त आहे रे तुमच्याकडे. <laughs> काय मस्त आहे का खेळतात. यो मोबाईल आहे का? मोबाईल आहे का त्यामध्ये? काय काय कितीला कवर तो?
180.
180ला.
180 ला.
अरे लय मागे यार. ही टोपी सस्ती आहे, टोपी द्या एक म्हणा. हा दोन द्या, चला दोन द्या.
दोन घ्या घ्या घ्या.
हा दोन. अजून फुकटमध्ये आहे काय?
आता काही नाही, आता
फुकटमध्ये काय आहे फुकटमध्ये?
फुकट मध्ये काही नाही. हो, हाय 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 हाय.
काय आहे?
मळची बांगडा.
अरे आता येतो बोलली 180ला फुकट आहे का ते मग? चला चला बस झाला. पैसे पाहिजेत?
नको.
नाही नाही पैसे पाहिजे नको ना?
नको नको. द्या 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 द्या.
नाही नाही जाऊ दे. चला चला बाय. चला या जावाला या, या लवकर जावाला या.
ए बाई, लोणचा कानाचा गेला बघू आपण.
आंब्याचा आंब्याचा नको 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 नाही ना मला चालतं, मी लय खातो.
नको तू तावरा नको खाव. मी एक खाते ना.
टाइम बा किती झाले, 2 वाजून गेलं. एकच या. अरे हा बस. काहीच पोचलो दुकानामध्ये. दुपारचं वाजलं 4:30 वाजलं. आज थोडा लवकर आल्या, गुरुवार आहे, आईला भाजी घ्यायला लागतं त्याच्या मुला. आता माझी गर्दी झाली का मग आई आतमध्ये बाजारात जाय नाही, चोरांचं प्रमाण इथे जास्ती आहे ना म्हणून. तर आता आईली आता दुकान लावून झालेला मस्त. या साईडला आईने आणली भाजी, ती भाजी पहिले घरात घेऊन जायची. आवरी जा, जास्ती काही आणली नाही, अजून लसूण आणायचा बाकी आहे.
मामा घालून दे.
जा दादाच्या गाडीवर.
खाल ना
नाही तर टोप कुठं आहे त्या दिसत नाही, एक टोप बाहेर
सोप नाही.
सोप नाही म्हणजे
काढलेला.
अरे होत नाही
होत नाही असा बोल ना मग.
त्यांना
कुठे? अरे तुम्ही घातले हाल.
ते चालल्या मावशीची इथं.
कुठले मावशीची इथं?
पिया दीदी.
पिया दीदीच्या इथं.
कपडे पहिला बदलव बोललो.
हो ते ते काय आणलं
हाय बाबू.
पहिला कपडे घालता पहिला बुटा घालता.
हम्म
टोमॅटोवाला.
हम्म
एक काम कर ना, यांना जरा सोडून ये ना बायची इथं.
मामा सोडून दे.
ना आईला सांग पोपटीच्या शेंगा बिंगा पाठव, पोपटी लावायची आम्हाला.
हम्म हम्म येता काय आला?
आम्ही चाल हा खायला या पण घेऊन जा.
हम्म
शेंगा चिकन पाठवून द्या, अंडी बिंडी.
हम्म म्हणजे म्हणून जाऊ देत नाही.
गोलूला देते एक बॉल.
काय रे बाबू?
गोलू बॉल बघ.
खा खा. अरे खाते खाते बाबू खाते. काय ना तर तवरा चुकन then टाकून.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
मी चाललोय दोघींना सोडाला नीलम ताईची इथं. मधीनशी आल्या रस्त्याचे, मेन रोडवाले नाही आलो, शातांशी आल्या म्हणून रस्ता असा आहे. चा ए दाडिया, तू कशाला मधीन राहिले इकडे?
हमरा या. तुमची तब्येत जरा जाडी वाटतं मला, का ग? वाटतं ना? हा हा, फुगल्या जरा तुम्ही. हा, पहिले बारीक होते, आता जरा फुगल्या. हे बघ कसा उभा राहिले. हे बघ, पोरा खेळला. हा, गोलूबाई गोलूबाई गोलूबाई, ये गोलूबाई, घे ना बस के.
बोले मार फेक बाहेर फेक. घे ना इथं टच कर ना झाला. अरे त्याला घे, त्याला घे.
अरे धर धर धर. ये बघा, हिला इथं सोरली. चला, यो व्हिडिओ जे मुलं आहे का, मी इकडे व्हिडिओ करता म्हणून तो खेळला नाही बरोबर. त्याची मुलं. चल खेळ आता बरोबर, चाललो मी. चलो बाय. स्लो करा ना. आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.